अरे बबन, अं, पैसे आहे काय तुझ्या फोन पे मध्ये?
हाय ना बाबा, हाय ना पैसे. कोणाले पाठवायचे?
अरे कोणाले नाही, बाईच्या लेकरासाठी. हा पाठवून दे म्हटलं दोघाही जणांसाठी. हा एकशे एक एकशे एक.
अच्छा अच्छा, बाईच्या लेकराची आठवण आली बाबाले अन माया पोराले. हा यायले द्या ना दोघाले.
दिले ना रे तुया लेकरायले दिले ना. हा दोघाले इथं दिले, विचार बरं तू यायले.
दिले रे दिले ना पैसे. हा सकाळीच दिले म्हटलं एकशे एक एकशे एक. हा धाराजवळ दिले मी ना पैसे ठेवाले.
<laughs> मी मजाक करून राहिलो होतो बाबा, मी काय खरंच मागून राहिलो काय तुम्हाला? मी तर मजाक मजाक म्हणत होतो.
काही असो, मजाकमध्ये म्हटलं असन का आता खरोखर म्हटलं ते तुले तुया माहीत. हा पण मी लेकरामध्ये भेदभाव नाही करत म्हटलं. हा जसा मी बबिताच्या लेकराचा लाड करतो तसाच लाड मी तुझ्याही लेकराचा करतो. हा आता हे माय नातू होय तर तिचे लेकरं नाही होय काय? हा तिचे लेकरं होय ना, नातू नातीन. मी चौघाली सारखाच पाहतो.
बाबा मी मजाक करून राहिलो, खरोखर थोडी म्हटलं तुम्हाला. हा मी म्हणतो काय का माया लेकराले नाही घेऊन देत, माया लेकराले नाही देत. हा मजाक करून राहिलो होतो मी तुमच्या संग. ठीक आहे ना, पाठवून देईन ना मी. माझ्या फोन पे मध्ये आहे, तर तिथं दोनच लेकरं थोडी आहे, चार लेकरं आहे ना, रिंकूताईचे लेकरं आहे ना, तर त्याच्यासाठी पाठवून देईन मी.
हो रे ते आहे, दोघाले पाठवशील आणि दोघा जणांसाठी नाही पाठवणार तर चांगलं नाही वाटत. नाही तर काय म्हणून पाय बा, तिच्या तिथं वहिनीच्या लेकरासाठी पोळी पाठवली म्हणून आणि माया लेकरासाठी पोळी नाही पाठवली.
हो तर पाठवून देऊ ना चौघाही जणांसाठी.
अं, ठीक आहे ना, असन तर पाठवून दे.
हाय ना, हाय माझ्याजवळ, पाठवून देतो मी.
हो पाठवून दे. अन रेखा देऊन देजो बबनले है ना, चारशे रुपये देऊन देजो म्हटलं त्याच्यातले.
नाही नाही बाबा, पैसे गिसे नाही पाहिजे मले. मी काय पैसे मागून राहिलो काय? हा पैसे नाही पाहिजे, मायकून पाठवून देतो मी. तुम्ही पाठवले काय आणि मी पाठवले काय सारखंच आहे. हा तर राहू द्या, पैसे गिसे नाही पाहिजे मले. आणि मले द्या पण तुम्ही, मले हजार रुपये पाहिजे तुमच्या ऐकून. हा पोळी पाहिजे बाबा.
अरे तुले पाहिजे काय आता?
अरे वा, काऊन नाही बाबा, पोळी तर पाहिजे मले तुमच्या ऐकून. हजार रुपये घेईन मी, पहिले सांगून ठेवतो, मले पोळी दे जा.
राहू दे ना, तुले कायले पोळी पाहिजे रे? हा आता लहान राहिला काय तू?
काही असो पण मी लहानच आहे हा तुमच्यासाठी. हा आताही लहानच आहे मी, मले पोळी दे जा आज. मस्त एन्जॉय करेन मी आजच्या दिवशी. जाईन ना तिकडे थोडासा तीन पत्ती की खेळाले, जुवा गिवा खेळून पाहिन म्हटलं.
कायले रे जुवा न गिवा खेळता नाही येत ना काही नाही, हारून तर येतं तू. हा मागच्या वर्षी चार हजार रुपये हारला तू. हा आणि ह्याही वर्षी जातं काय जुवा खेळाले? हा काही जात नको जात जाऊ.
नाही तर काय मग बिनफालतू जाते तिथं ना हारून येते. हा नाही खेळता येत तर नाही जाव ना. हा चुपचाप पाव तिथं जाऊन.
जाऊ देत जाय आई, आजचा दिवस. हा मग मी काय नेहमी नेहमी खेळतो काय? एखाद्या दिवशी जाऊ द्या लागते.
पण म्हटलं तू हारून येत. हा ज्याले नाही खेळता येत जुवा त्यानं नाहीच खेळलं पाहिजे. हा ज्याले खेळता येते त्याचा जुवा, हा त्याची तीन पत्ती.
हो खेळून पाहिन मी, माई खुशी तर काढू दे मले.
अं, बरं ठीक आहे, देऊन देजो याले हजार रुपये. हा रेखा, अन चारशे रुपये देऊन देजो.
नाही नाही, चारशे रुपये नाही पाहिजे बाबा मले, फक्त हजार रुपये घेईन मी.
तू या मतानं घ्यायचं असन तर घेऊन घेजो. हा, पण देजो याले हा आठवणीनं रेखा.
हो हो, दिन न दिन न.
हो, देऊन दे मग आठवणीनं.
हॅलो, हां बोला.
अं, काय करत आहे?
अं, काही नाही, बसली आहे.
हो काय, किती वेळचा कॉल करून राहिलो मी, कॉलच नाही उचलत.
अं, कामं करत होती ना मी, त्याच्यानं फोन काही उचलला नाही मग तुमचा, आणि मोबाईल सायलेंटवर राहते. अं, कसा काय फोन केला होता तुम्ही?
आज म्हटलं पोळी पाहिजे ना, पोळी नाही पाहिजे? दे ना मग पोळी.
अच्छा, पोळी पाहिजे काय तुम्हाला? या ना मग, हा घरी या तुम्ही, देतो मग तुम्हाला पोळी.
असं आहे का? येऊ काय मग, कधी येऊ म्हटलं? हा आज येऊ का उद्या येऊ सांगून दे.
असं ना, मी या म्हणन तर खरंच यान काय तुम्ही घरी? हा या म्हणन तर.
हो येईन ना, म्हणून तर पाय तू, हा तू बोलावतच नाही ना.
ठीक आहे ना, या ना मग तुम्ही आजच या. हा देतो मग मी तुम्हाला पोळी.
ओके ठीक आहे, आता तयारी वयारी करतो आणि निघतो मग मी. हा येतो मग मी दोन एक वाजेपर्यंत.
<laughs> मजाक करून राहिली मी, नाही तर खरंच यान तुम्ही.
हो येतो ना मी. पोळी नाही पाहिजे काय? पोळी पाहिजे ना.
देऊ नाही शकत ना पण मी आता, हा तुमच्याजवळ राहिले असते तर दिली असती तुम्हाला.
हो ते तर आहे, पण मी येतो म्हटलं गावात, कुठं येऊ सांग.
नाही नाही, नका येऊ.
काय यार मेघा, आपली भेटच नाही होत. हा येजो ना एखाद्या वेळेस.
कुठं बोलावता मुले? हा कुठं यायला लावता?
घरी.
<laughs> नाही बा, मी आतापासून नाही येत.
काय होते, काही नाही होत. हा आता येणं जाणं चालूच राहते.
नाही नाही, राहू द्या, जा ना तुम्ही, जात नाही का तिकडे? हा जा मित्राले भेटाले.
अरे हो यार मेघा, जायचंय मले अमूलले भेटाले, बरं झालं आठवण दिली त्यात. चल मग ठीक आहे, बाय, येतो मी त्याला भेटून.
बरं बरं जा मग, ठीक आहे, ठेवतो फोन.
हो हो ठीक आहे मग, बाय, घे मग काळजी.
हो हो, मी तर काळजी घेतोच, तुम्ही घेत जा.
हो हो येतो मग.
<laughs> नाही येऊ नका.
ठीक आहे, नाही येत नाही येत, मजाक करून राहिलो मी. बाय मग. हा ठेवू आता?
हो ठेवा ना, ठेवा.
तेच म्हटलं बा, ठेव म्हणशील तर ठेवतो, बोल म्हणशील तर बोलतो.
ठेवा ठेवा, जा मग, या भेटून.
हो बाय मग. मामाजी पोळी पाहिजे, पोळी पोळी द्या आम्हाले.
अच्छा पोळी पाहिजे तुले? तर मामाजीले तर पोळी नाही बनवता येत रे. हा ना साधी पोळी बनवता येत ना पुरणपोळी बनवता येत. हा तुले कोणती पोळी पाहिजे?
आत्या मले साधी पोळी नाही पाहिजे आणि पुरणाची पोळी नाही पाहिजे, मले पोळी पाहिजे म्हटलं. पैसे पैसे द्या बरं मामाजी, लवकर काढा म्हटलं, अजून आम्हाला तिकडे जायचं आहे गावात सगळ्याच्या घरी. हा द्या मग लवकर. अच्छा अच्छा, पोळी पाहिजे, देतो ना देतो, सगळेले देतो मी. मोजून घ्या बरं, तुम्ही किती जण आहेत मोजून घ्या. गणेश किती जण आहे तुम्ही? आम्ही किती जण आहे? थांबा मामाजी दोन मिनिट थांबा, मी मोजून सांगतो. आम्ही तीन जण, लक्ष्मी परी आणि मी, आम्ही तीन, अन रिया आणि राजू ते दोघं बहीण भाऊ, तीन अन दोन पाच, अन चंदू अन राणी ते दोघं तीन अन तीन सहा, अन आम्ही सात जण आहे, अन दादूले पकडून आठ. बरं बरं ठीक आहे ना, देतो देतो सगळेले देतो मी.
असन ना तुमच्याजवळ चिल्लर पैसे? हा दहा रुपये असन तर देऊन द्या यायले एक एक रुपया.
नाही नाही आत्या, आम्हाला एक एक रुपया नाही पाहिजे, आम्हाला अकरा अकरा रुपये पाहिजे. अकरा अकरा रुपये द्या मामाजी. आम्ही एक एक रुपया नाही घेणार, आम्हाला आठही जणाले अकरा अकरा रुपये पाहिजे. हा पहिलेच सांगून ठेवतो मी, आम्हाला अकरा अकरा रुपये पोळी द्या तेव्हाच आम्ही इथून जाईन, नाही तर जातच नाही, इथंच बसून राहतो आम्ही तुमच्या समोर, हालत बी नाही.
<laughs> देतो ना देतो, अकरा अकरा काय, हा वीस वीस रुपये देतो मी, ठीक आहे.
तेवढे कायले देता हो लेकरायले, पाच पाच रुपये देऊन द्या. हा पाच पाच रुपयात तर होते.
जाऊ दे ना रिंकू, एकच वेळा द्या लागते लेकरायले. हा एकच वेळा देणं आहे ना. आठ जणाचे किती होते रे गण्या सांग, मग देतो मी. हा किती होते म्हटलं वीस वीस रुपये?
काकाजी एकशे साठ रुपये होते.
अच्छा एकशे साठ होते काय, बरं ठीक आहे ना, एकशे साठ रुपये देतो मी, माझ्याजवळ चिल्लर नाही आहे तर तुम्ही करून घे जा मग. हा देऊ ना मग गण्याजवळ पैसे.
ठीक आहे ना, चालते चालते. त्याच्याजवळ झाले चिल्लर तर आम्ही घेऊन घेईन आमचे वीस वीस रुपये. बरोबर आहे ना राणी? हो देऊन द्या तुम्ही, गण्याजवळ देऊन द्या, त्याच्याजवळ चिल्लर झाले का आम्ही वीस वीस रुपये घेऊन घेईन.
ठीक आहे ना, चालते चालते, घे मग गण्या पैसे.
अरे वा, लाईन घेईन तर चांगलीच लंबी लागली. हो नाही, पोळी मागायला आले ना लेकरं, दे ना लेकरायले पोळी, देत नाही काय? दिन ना हो, दिन ना, देतो ना. राहू दे ना, देऊन राहिले ना आता परीचे पप्पा, तू कायले देतो? अ देऊन राहिले तर जवळ बुवा त्याच्या इकडून देऊन राहिले लेकरायले. हा आता मी नाही देऊ काय माया ऐकून? अच्छा तू बी देतो काय मग? हो मी देतो ना, मी देतो लेकरायले.
जमलं मग, आमच्याजवळ तर डबल डबल पैसे येईन.
ठीक आहे ना, कितीक लेकरं आहे, सहा सात लेकरं देऊन देईन दहा दहा रुपये.
द्या मग शांताजी, लवकर पैसे द्या आम्हाला, अजून तिकडे दुसऱ्या घरी बी जायचं आहे आम्हाला.
हो हो आणतो ना मी, पटकन चिल्लर आणतो आणि देतो तुम्हाला. आईचं काम फास्ट राहते, पहिले चिल्लर गिल्लर करून ठेवते.
हो आजीनं आणले ना लय मोठे चिल्लर पैसे बाजारातून, त्याच दिवशी पाहिले मी ना आजीजवळ, लय मोठे पैसे आहे चिल्लर पैसे.
हा काय तुला माहित राहते नाही आजीजवळ पैसे राहते म्हणून?
हा माहीत राहते ना, आजीनच दाखवले होते मला पैसे.
हो काय गण्या घे म्हटलं, काही वीसच्या नोट आहे ना काही दहाच्या नोट आहे. हा असे टोटल सत्तर रुपये आहे, तर बरोबर घेऊन घ्या तुमच्या हिशोबानं.
अं, ठीक आहे ना आजी.
घे धर मग पैसे.
हा आत्या, आत्या.
आई.
अरे तुम्ही होय का बच्चा पार्टी?
बाबा आई कुठे गेली? द्या ना आईले आवाज. हा पोळी पाहिजे ना आम्हाला सगळेले.
हो हो देतो ना. रुपा, अ रुपा इकडे ये म्हटलं, मग करजो काम, पहिले लेकरायले पोळी देऊन दे. अरे वा मस्त मस्त नंदी बैल आणले. हा गण्या तिघाई जवळ एकसारखेच आहे वाटते.
माझ्याजवळ तर मस्त लाकडाचा नंदी बैल आहे.
अरे वा वा मस्त मस्त, छान छान, सगळेचे नंदी बैल चांगले आहे.
अरे बापरे, बच्चा पार्टी.
द्या ना आत्या आम्हाला लवकर पोळी द्या आणि जाऊ द्या ना, अजून आम्हाला सामोरी जायचं आहे, आणा ना लवकर.
आई अन्न पटकन पोळी दे ना आम्हाला, अजून जायचं आहे ना समोर आम्हाला. आतापर्यंत फक्त दोन तीनच घरं झाले आमचे. हो देतो ना देतो, सगळेले देतो. आणले काय वा चिल्लर पैसे? हा आणले काय पाच पाच रुपये?
रुपा पाच पाच रुपये भेटते तरी काय? हा तुले तर माहित आहे पोळ्याच्या ना चिल्लर राहत नाही कोणाजवळ. हा ना राहते ही तर देत नाही ना, आम्हालाच पाहिजे म्हणते.
आता कसं मग? हा त्या दिवशी बाजारात म्हणत होती तुम्हाला चिल्लर करून घ्या चिल्लर करून घ्या, तर ऐकलं नाही तुम्ही. हा ना आता कुठून देऊ मी?
अरे तर आणले ना मग. हा दहा दहाचे शिक्के नाही आणले काय? हा तर देऊन दे ना मग दहा दहा रुपये लेकरायले.
यायले दहा दहा देऊन देईन आणि अजून लेकरं येईन तर त्याला काय देईन मग? हा त्याच्यासाठी तर राहिले पाहिजे शिल्लक पैसे.
हा ये ना तीनशे रुपये आहे म्हटलं, दहा दहाचे शिक्के तीनशे रुपये. हा तर देऊन दे. हे तीन अन तीन सहा किती सात लेकरं तर आहे. हा सत्तर रुपयेच जाईन ना तरी राहते चिल्लर पैसे पुरते म्हटलं. हा देऊन दे. असे किती लेकरं येणार आहे?
पाच पाच रुपये राहिले असते तर होत होतं. बरं जाऊ दे आता, नाही आहे तर देऊन देतो दहा दहा रुपये. घ्या मग सगळेजण दहा दहा रुपये घेऊन घ्या काय. हो हो. तू घे दहा लक्ष्मी, तू घे दहा परी, तू घे दहा राजू, तू घे दहा रिया, तू घे दहा चंदू आणि राणी, तुम्ही दोघं जण घेऊन घ्या दहा दहा. जमलं? हो आई.
आणि बाकीचे तुमचे मित्र येईन ना तर त्याले पाठवून दे जा इकडे घरी.
हो त्यालाच पाठव जा. हा नाही तर तुम्ही या डबल डबल पोळी पाहिजे न पोळी पाहिजे. हा डबल नाही देत मी.
नाही येत आत्या, मी डबल डबल नाही येत, एकच वेळा जात असतो कोणाच्याही घरी.
बरं बरं ठीक आहे. चला ना मग पटकन, कुणीकडे चालता आता? चाल ना तुझ्या घरी जाऊ. हा चाल रे गण्या, आता याच्या घरी चाल, राजूच्या घरी.
हो चाल मग.
अमाय रिंकूच्या पोराले पोळी देवाची है, जाऊ काय गड्या, देऊन येऊन जातो पटकन. चाल गड्या जाऊन देऊन देतो, नाही तर देतो देतो म्हणून आणि राहून जाईन पोळी देवाची. आज जाते का उद्या जाते तर. रिंकू, ओ रिंकू, शांता मावशी.
अमाय रुपा काय हो? ये ना रुपा, बस ना.
काय करते म्हटलं रिंकूचं पोरग?
आहे ना खेळून राहिला.
हा काय त्याच्याच भेटीला आली ना मी. हा बोलाव ना त्याला इकडे बाहेर. हा ये रे बाबू.
रिंकू आणव तुया पोराले, ये रुपा आली बा भेटाले, काम आहे म्हणते तुया पोरा संग. हा आई आली, आण त्याले. बस ना रुपा, येते तोपर्यंत रिंकू बस ना तू. सू केली त्यानं तर पॅन्ट बदलून देते.
असं असं डायपर नाही घालून देत काय मावशी त्याला?
नाही हो, डायपर नाही घालून देत ना, रात्रीनं घालून देतो झोपाच्या वेळेस. हा दिवसभर न रात्रभर लावूनच लावून ठेवन तर उभं जाणार नाही काय? हा उभंच ते ना एकदम लावू लावू ठेवलं तर.
हो ते आहे, जास्त होईल ना दिवसभर आणि रात्रभरही लावू लावू ठेवा तर.
नाही तर काय मग, रात्रीनं याच्यासाठी का लेकराची झोप खराब नाही झाली पाहिजे बा, त्याच्यानं रात्रीनं लावून देतो आणि दिवसानं नाही लावून देत. दिवसानं आपण जागच राहतो तर पॅन्ट काढणं घालून देणं. आणि आता आहे ना वाळवाले जागा एवढी मोठी, हा धुई द्या करून वाळू टाकून द्या, वाळून जाते.
हो पंख्याखाली वाढते.
नाही तर काय मग.
अहो रुपा, मी ना असं ऐकलंय क तान्हा पोळा आहे ना आज गावात, तर कोणता तरी हिरो येऊन राहिला म्हणते, मराठी हिरो.
हो, मला असं ऐकायला आलं बा, हिरो येऊन राहिला म्हणे आपल्या गावात.
हा, नाव नाही सांगितलं बा, पण येऊन राहिला म्हणे, काहीतरी नाव आहे, नावही भुलली मी. गोष्टी करत होत्या आपल्या गावातल्या बाया, त्याच्यानं माहीत झालं मले.
अच्छा अच्छा, हिरोचं नाव काय? भारत गणेशपुरे. त्या याच्यात नाही आहे काय शो नाही आहे काय तो मराठी शो चला हवा येऊ द्या, त्या शो मध्ये काम करते.
अच्छा अच्छा, तो शो तर पाहतो मी, चला हवा येऊ द्या, आवडते ना मले, मस्त शो आहे.
हो, तर त्याच्यातच तर आहे मग तो हिरो भारत गणेशपुरे. हा, त्याच्यातच आहे म्हटलं.
हा काय मग आज पाहायला भेटन आपल्याला रिअल मध्ये, नाही फेस टू फेस?
हो ना, तर जाऊ ना मस्त सजून धजून शाळेत. हा, मस्त नवीन नवीन साडी घालन मी तर.
अमाय, नवीन नवीन कपडे घालून जा लागन काय?
मग मावशी, आता हिरो आहे तर थोडेसे चांगलं तर जाऊ आपण भांग वांग करून. हा, नाही तर काय म्हणून गावातले लोक असे खरकटेच राहते म्हणून चालले म्हणून, भांग नाही काही नाही, टिकली नाही, हा हात माहीत नाही धूत आणि चालले म्हणून खरकटेचे खरकटे फोटो काढाले.
हो गड्या, हिरो येते तर थोडंसं चांगलंच दिसा लागन ना आता हिरो पुढं. हा काढा लागन मग दोन चार फोटो हिरो संग.
हो काढू ना मावशी. हा, आता तसं आपलं काय मुंबईला जाणं होत होतं काय हिरोले पावाले? हा, आता आपल्याच गावात येते तर काढून घेऊ फोटो. हा, आठवण म्हणून तर राहील का आपण अं, कधी बा हिरो संग भेटलो.
हो हो, हे तर बरोबर आहे, नाही जाणं होत ना. हा मुंबईले आपल्यानं जाणं होते काय आणि हिरोले भेटणं होते काय? आणि तेवढे मोठे मोठे कलाकार म्हटलं आपल्याला भेटन काय आपल्या साध्या लोकाले? हा आपल्याला तर ओळखत बी नाही.
नाही तर काय मग, आता एवढा मस्त चान्स आहे आपल्याच गावात येते तर काढून नाही जाऊ? हा, गेलंच पाहिजे. हा, आणि फोटोही काढून घेऊ.
अं, जाऊ ना मग, तर किती वाजता येणार आहे?
अं, येईन ना, दहा एक वाजता येणार आहे, तोपर्यंत अंगपाय धुवून तयार राहा मस्त.
हो अंगपाय धुवून तयार राहतो ना मी बी येईन ना, मी बबिता रिंकू हा तिघी जणी येईन ना.
हो मी बी येईन ना. आज अं, शाळेत बी तर जा लागते मावशी लेकराले नंदी बैल घेऊन, आज बोलावलाय ना शाळेत.
हा काय तर लेकराला पाठवा लागन मग तयारी गियारी करून.
हो हो, सगळ्याच लेकराले जा लागते ना, लहान मोठ्या सगळ्याच लेकराले बोलावलाय.
असं असं जाऊ ना मग.
झाली काय व तयारी रिंकू गावाला जावाची?
नाही व्हायची आहे ना तयारी, व्हायचीच आहे.
अं, कधी चालली मग रिंकू? आज चालली का उद्या चालली?
नाही म्हणून राहिली आता आई, आज आज कायले जाता म्हणते, आज खाणं पिणं करून घ्या. नाही तर काय, आता आज गावात हिरो गिरो येणार आहे तर आता तिथं जाऊ, फोटो गिटो काढू. हा मग तिकून आल्यावर जेवणं खावणं टाईमच लागन, तर त्याच्यानं म्हटलं संध्याकाळी मस्त जेवणं खावणं कर्ज आणि उद्याची सकाळी.
हो होते ना.
नाही तर काय मग. बोल ना रुपाताई, काय म्हणत होती, काय म्हणतं म्हटलं माया पोराले?
अहो काही नाही, आता लेकरं आले होते घरी, पोळी पाहिजे पोळी पाहिजे, तर तिथं परी लक्ष्मी गण्या अजून काही बाकीचे लेकरं.
अच्छा अच्छा, हा इथे इथं आले होते घरी, इथूनच गेले असन तिकडे.
हा काय आले होते ना इथं.
हो आले होते ना घरी, इथूनच तर गेले तिकडे. हो तर चाल म्हटलं आता गावात आहे तू तर तुझ्या पोराले पोळी देऊन या, त्याच्यानं आली मग इकडे तुझ्या पोराले भेटाले. हो काय द्या ना मग, हा एक दोन लाख दे बा द्या तर. <laughs> एक दोन लाख तेवढे तर नाही आहे बा, हा तेवढे पैसे नाही आहे ना आमच्याजवळ. मजाक करून राहिलो म्हणा मी, मी काय खरंच मागतो काय म्हणा मावशी, तुमच्या मतानं म्हणा जेवढे द्यायचे आहे तेवढे द्या म्हणा तुमच्या खुशीनं. हो ना पोळी पाहिजे त्याले शेंबड्याले. हा समजते काय रे तुले? समजो का नाही समजो, हा माहित तर राहील त्याले का दिले होते बा म्हणून मोठे ना पैसे. हो ना. आणि मित्रांनो हे गोष्ट खरी आहे, आज आमच्या गावात मराठी चित्रपटातील हिरो भारत गणेशपुरे सर येणार आहे, तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटी शेवटी पाहू शकता. चला मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा. रिंकू आण ना त्या पोराला इकडे, हा पोळी देतो ना त्याले, आण माझ्याजवळ. चालला ना मग गावाले उद्या. हा आता भेटे नाही व्हायची आपली, कधी होईन ना काय नाही. हा कधी येशील मग आता दिवाळीला? हो आता एकदम दिवाळीले. हो भाऊबीज कराले तोपर्यंत काय येतं तू बी आता. नाही ना आता येणं नाही होत ना आता, ह्या वेळेस लय दिवस राहिले मी, मस्त पाहून पण केला आता मी. हो ना. ये रे बाबू पार्थ, ये बरं ये इकडे.
काकू आम्हाला दोन दोन रुपये नाही पाहिजे, आम्हाला दहा दहा रुपये पाहिजे, दोन दोन रुपये नाही घेत आम्ही.
घ्या ना रे घ्या ना, हाय नाही ना आता माझ्याजवळ, हा चिल्लर पैसे नाही आहे ना. नाही नाही काकू आम्हाला काही सांगू नका तुम्ही, सगळे ना दहा दहा रुपये देऊन राहिले, वीस वीस रुपये देऊन राहिले, पाच पाच रुपये देऊन राहिले, आणि तुम्ही काय दोन दोन रुपये देता काय? दोन दोन रुपये नाही पाहिजे आम्हाला.
देऊन दे ना वा, देऊन दे ना लेकरायले. हा कायले कंजूशी करून राहिली? हा काल आणून दिले ना चिल्लर पैसे तुले, हा लय मोठे तर आणून दिले, देऊन दे दहा दहा रुपये.
थोडेसे लेकरं काय होई, हा हे नाही जाईन तर दुसरे लेकरं तयारच आहे दारावर, हा ते नाही गेले का तिसरे लेकरं तयारच आहे दारावर. हा गँगचे गँग येऊन राहिले ना, पोळी द्या पोळी द्या. हा किती मोठे पैसे चालले लेकराले वाटण्यात, आणि कालही दिले बैलजोडीवाल्याले.
असं नाही करायला लागत प्रीती. हा आता सण कायचा होय, या पोळ्याचा सण होय ना, हा मग द्याच लागते पैसे. हा आज देऊन दे, मग काय ते दुसऱ्या दिवशी येईन काय तुले मागाले का काकू पैसे पाहिजे म्हणून. हा देऊन दे, पोळी मागून राहिले तर.
देऊन दे नाही देऊन दे ना, सगळे दिले पैसे, दे बरं पटकन, कंजूशी नको करू तो आण. हो तुमच्याजवळ चिल्लर नसेल तर आमच्या खिशात चिल्लर आहेच मग. हा सांगा कितीची चिल्लर पाहिजे तुम्हाला? हा शंभरीची पाहिजे का दोनशेची पाहिजे तर देतो आम्ही. अरे बापरे, म्हणजे पैसे घेऊन घुमून राहिले लेकरं. हा केले असन जमा झेंडी मुंडी खेळाले.
हो आम्ही झेंडी मुंडी खेळत ना सगळेजण. काय ले रे झेंडी मुंडी खेळा लागते समजे ना उमजे. हा लेकरायले काय समजून राहिलं, हा घुमवतेत ना झेंडी मुंडीवाले. मस्त आता पैसे जमा करा ना काही घेऊन घे जा तुमच्यासाठी. हा कोणाले पाण्याची बॉटल पाहिजे असेल तर पाण्याची बॉटल घे जा शाळेत जावाले. हा टिफिन डब्बा घेऊन घे जा, नाही तर मग अजून तुम्हाला पेन्सिल आहे, नोटबुक आहे, हा अशा कामी लावा पैसे. काय झेंडी मुंडी झेंडी मुंडी, हा जितान तर ठीक आहे ना, हारले तर हा एवढ्या मेहनतीनं तुम्ही घरोघरी घुमून राहिले, पोळी द्या पोळी द्या, हा सकाळपासून, अन हारले तर गेले तुमचे पैसे.
हो काकाजी हेही आहे. अं, जास्त नाही खेळणार मग, पन्नास एक रुपये जितन तर जितन, हारन तर हारन, त्याच्यावर तर नाही खेळणार, पण खेळून पाहिन. हो तसं करा मग, जास्त नाही खेळायचे, फक्त खेळलं पाहिजे बा म्हणून. हा दहा वीस रुपये घेऊन जा जा. हा खेळलं जितले तर तुमचे ना हारले तर त्याचे. आणि बाकीचे जे पैसे आहे त्याचं काही घेऊन घे जा. हा नाही तर चॉकलेट खाऊ दे आणि बिस्किट खाऊ दे. पोटाले खात असन तर खा, मनही नाही आहे, पण असे झंडे मुंडे खेळून हारू नका असा म्हणून राहिलो मी. हो काकाजी पटलं ना आम्हाला.
दे मग आई आता पटकन पैसे दे आम्हाला आणि जाऊ दे. हो देतो देतो. घे रे गण्या, सत्तर रुपये आहे, देऊन दे दहा दहा रुपये सगळेले.
हो काकू देतो ना मी, सगळेलेच देतो.
बरं घे मग.
किशोर भाऊ. हा बोला ना सुभाष भाऊ. चला म्हटलं, चालत नाही काय? चला ना तीन पत्ती खेळून येऊ आपण. अं, बसले काय तर बाकीचे बसले? हो हो बसले ना, लय वेळचे बसले. चला ना आपण. हो चला ना, येतो ना मी तुमच्याच मागं येतो, जा तुम्ही. पैसे घेतो, शर्ट घालतो आणि येतो मग.
काय हो कायले जाता खेळाले? हा तुम्हाला तर खेळताही नाही येत, जाताना हारून येता. हा काही जाऊ नका.
जाऊ दे ना प्रीती, आज न उद्या. हा मग परवापासून तर कामाले जाऊ दे. आजच्या दिवस खेळून घेतो, जितन तर जितन, हारन तर हारन.
मला माहित आहे ना तुम्हाला नाही खेळता येत तरी तुम्ही जाता हा तिथं हारासाठी. आता तर मोठ्यानं लेकराला ज्ञान सांगत होते, हा खेळू नका, असं नका करू, पैसे नका हारू, हे घ्या ते घ्या. हा ना आता आता तुमच्यासाठी हा तुमचं ज्ञान काम नाही करत काय स्वतःसाठी? दुसऱ्यासाठी तुमचं डोकं काम करते. हा तुमची बुद्धी तेव्हा चालते आणि स्वतःच्या वेळेस स्वतःच्या वेळेस तुमची बुद्धी चालत नाही काय?
अरे तसं नाही आहे, चालते, माया वेळेस बी चालते आणि दुसऱ्याच्या वेळेस बी चालते, पण पोळा आहे म्हटलं. हा सगळेजण खेळते. हा तर जाऊ दे ना मले हजार रुपये, फक्त हजार रुपये, हजार रुपयाच्या वर एक रुपयाही नाही म्हटलं. हा हारन तर हारन, जितन तर जितन. जाऊ दे ना, खरंच म्हणतो, फक्त हजार रुपयेच घेऊन जातो मी, जास्त पैसे नाही नेत. हा भरोसा नसन तर तू घरात चाल, माया पॉकेटमधून तू मला हजार रुपये काढून देऊन दे. हा त्याच्यावर तर एक रुपया नको देऊ मले. हा मग हारलो का जितो आणि विचारायचे नाही मग.
बरं ठीक आहे, तुम्हाला हारून सेवाच आहे ना, चला काढून देतो तुम्हाला हजार रुपये, जा हारून या.
काय यार प्रीती, हा अजून गेलो नाही मी आणि तू पहिलेच टोकून देतो मले. हा तूही टोक लागत असन मले, म्हणूनच तर मी हारून येतो. हा कधी तर म्हणत जाय, जा तुम्ही खेळून या, जितून या. हा अशी चांगले चांगले शब्द वापरत जाय ना.
जा जा जिथून या, दहा बारा हजार जा आता.
जाय मग माय शर्ट आण आणि पैसे काढून आणून दे पॉकेटमधून हजार रुपये.
हो देतो आणून.
अमाय कुठं चालली हो बाई राणी, कुठं चालली म्हटलं लुगडं गिगडं घालून? हा कुठं लग्नाला की चालली काय?
नाही ना आजी, लग्नाला नाही जात मी, शाळेत चालली म्हटलं. काहून तू नाही चालत काय? हा सगळेच तर जाऊन राहिले शाळेत. हा सगळे नसतं केली तयारी लेकरायनं.
काय आहे हो शाळेत आज, काय आहे म्हटलं, मला तर काही माहीतच नाही.
आज आपल्या गावातल्या शाळेत तान्हा पोळ्याचा कार्यक्रम ठेवला ना. हा चालत नाही काय तुम्ही?
अच्छा अच्छा, तान्हा पोळा.
तर सगळेच लेकरं चालले काय मग?
हो लेकरही चालले ना, गावातले चालली आहे. आज हिरो येऊन राहिला ना आपल्या गावात, आणि त्याच्यानं सगळेच चालले आपल्या गावातले.
हिरो? कोणता हिरो येते बापा आता आपल्या गावात?
काय आजी तुला काही माहीतच नाही काय? हा कोण सांगितलं नाही काय रे बा?
नाही रे, मला माहीतच नाही ना. आता माझ्या घरी लेकरच नाही आहे तर मला काही माहीतही नाही. आता इकडे आली मी तर तुम्ही दिसले मले, त्याच्यानं विचारून राहिले कुठं चालले बा बहीण भाऊ दोघे जण तयारी गियारी करून.
गण्यानं बी तर केली तयारी, गण्या तर मगानेच गेला शाळेत. गण्या, लक्ष्मी, परी तिघे जण गेले.
अमाय बाई पाय व, अन मला माहीतच नाही. हा अन गेली नाही ना मी शांताबाईच्या घरी, त्याच्यानं मला माहीत नाही. आता तिकडेच चालली होती मी.
करा ना मग लवकर लवकर तयारी करा आणि चला शाळेत. आता दहा वाजता येणार आहे हिरो.
हिरो हिरो म्हणतं पण नाव घेऊ तर असन. हा काही नाव गाव कुठचा होय काय होय, हा काही अता पता.
अहो आजी नाव नाही माहित मला आता, नाव भुलली मी, पण हिरो पक्क्यात येणार आहे. आईले माहित आहे नाव, मी भुलली. मला बी नाही माहित, आता एकच वेळा सांगितलं मॅडमनं, मग एक वेळा सांगितलं ना आठवण नाही राहत ना. हिरो येणार आहे एवढं माहित आहे.
हा काय असं आहे काय?
मावशी चालत नाही काय म्हटलं शाळेत?
शाळेत तूही चालली काय व?
हो ना, सगळेच तर चालले आपल्या गावातले. काऊन तू नाही चालत काय हिरोले पावाले? हा चाल ना, फोटो गिटो काढू.
अमाय काय बोलतो, खरंच येते काय व हिरो?
हो ना, माहीतच नाही का? पूर्ण गावाला तर माहित आहे हिरो येऊन राहिला म्हणून. हा मस्त साड्या गिळ्या घालून तयार आहे, सगळ्याची तयारी बी झाली.
पाय व, मले कोणी सांगतच नाही ना रुपा, तर मले कसं काय माहित होणार आहे? हा सकाळपासून घरातच आहे मी, घराच्या बाहेर काही निघाली नाही. कामं कामं कामच केले आणि आराम करत बसली मग.
हा, चाल ना मग मावशी, आता हिरो येणार आहे, पाहून घेतो तू कोणता हिरो आहे काय हिरो आहे, नाव सांगा ना आपल्याला तिथं गेल्यावर, शाळेत गेल्यावर. चाल मग.
बरं चाल बा, आता मी शांताबाईच्या घरा इकडे जात होती, आता चाल मग, ते शाळेत असेल ना.
गेल्या तरी काहीच्या गेल्या.
बरं चाल मग, तिथंच भेटू.
हो हो चाल मग.
अमाय बाई मस्त तयारी करून आले लेकरं तर. हा मस्त दिसून राहिले लेकरं. हो ना, तयारी गियारी मस्त केली सगळे ना. हा नंदी बैल मस्त मस्त आणले लेकरायनं. हो ना, मस्त आणले लेकरायनं नंदी बैल. बक्षीस दिन असन नाही यायले शाळेत? हो बक्षीस राहीन ना लेकरायले, बक्षीस देईन, चॉकलेट देईन, हा अजून काही नाश्ता वास्ता असन ते देईन.
<laughs> लेकरासाठीच आहे काय मावशी सगळं काही? हा आपल्यासाठी काहीच नाही आहे म्हटलं, चहा नाश्ता हा आपल्यासाठी असं ना काही ना काही.
काय माहित व, असन तर दिन ना आपल्याला देईन चहा नाश्ता. हा पाहू ना आता काय आहे तर. आणि हिरो येणार आहे ना, अजून आला नाही बापा हिरो.
हो दहा वाजताचा टाइम दिला होता, काय माहित आता किती वाजता येते ना काय नाही, त्याचा टाइम काय फिक्स राहते काय?
हो मागं पुढं तर होतेच टाइम.
नाही तर काय मग.
पहा मग आमच्या गावातला म्हटलं तान्हा पोळा हिरो येऊन राहिला, तांब्याचा पानाचा तोरणही बांधला बा शाळेत. बबिता मोबाईल नाही आणला काय संग?
हाय नाही, मोबाईल तर जवळच आहे. काहून पाहिजे काय तुम्हाला?
नाही व, मला नाही पाहिजे तर लेकरायचे म्हटलं फोटो काढून घेजो चांगले चांगले, आठवण म्हणून पाहिजे ना.
हो आजी, माया फोटो काढजो, माया फोटो मस्त. हा आळवा उभा चांगला दिसून राहिलो ना आजी मी आज?
हो हो चांगला दिसून राहिला ना तो, चांगला दिसून राहिला, मस्त दिसून राहिला. अरे वा, परी मस्त दिसून राहिली. हा बाकीच्याही मस्त दिसून राहिल्या, राणी रिया मस्त दिसून राहिल्या. हो आई, सगळेच लेकरं मस्त दिसून राहिले. काढून घे मग, आठवण म्हणून पाहिजे. चला ना मग आपणही काढून घेऊ यायच्या संग फोटो लेकराय संग. हा चाल मग चंद्रकला रुपा चाल म्हटलं आपणही लेकराजवळ जाऊन फोटो काढून घेऊ.
हो हो. अरे अरे हिरो आला, हिरो आला, गाडी आली, गाडी आली. हो हो हिरोची गाडी आली, गाडी आली, चला चला पावाले.